तुमच्यावर आरोप करणं किंवा तुम्हाला नावं ठेवणं, बावस्कर असतील किंवा
कुणी केलंय? त्याचे ते काय बाब आहे का ते? त्याची माहिती आली आता कालपासून. त्याचं कशाला काढता राव? ते विकत घेतलेलं आहे, तो विकत घेतलेला आहे, तो ट्रॅपमधला आहे. मी काय वाईट केलं असं? चला बोला, चूक केली? 57 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले, त्याच्यात 1.5 कोटी मराठ्यांचा फायदा झाला. चूक केली? मागासवर्ग आयोग गठीत करायला लावला, मी चूक केली? 10% आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं, चूक केली? लोकांचे 33-34 तपासायला लावले, माझा मराठा समाज एक केला, चूक केली मी? मी काय केलं? मी नाव ठेवण्यासारखं केलं काय? मायबाप मानायला लागलो जनतेला, नाही मानायला पाहिजे की मी मायबाप नाही म्हणायला पाहिजे की यांना? आई बहीण नाही म्हणायला पाहिजे का? तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायला पाहिजे का? तू बलात्कार करतो जणू महिलांवरती, असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले. मी आई नाही म्हणायला पाहिजे का, बहीण नाही म्हणायला पाहिजे का, असं म्हणणं आहे का तो? मी काय, हे ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणची त्या महिलेचा विनयभंग झालाय, तिचं मॅटर दाबलं गेलंय, ते तुझं उघडं करू, नाही तर तू जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं. आणि ते बच्चू भाऊ कुठे संग येत होता, तो कोण आहे? आम्ही त्याला मोजित नाही गिनित नाही, ते कोण आहे? अहो साधा सोपा विषय हो, साधा सोपा, ज्याला सोशल मीडियावर सुद्धा गिनीत नाही कोणी, त्या माणसाला हेड ऑफिसचे मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी. मग एवढं सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का? ज्याला कुत्रं ज्याच्यावर मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले. तो म्हणतोय का माझ्या हाताने तो पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो, त्याला वाटतं मी मोठा होऊ नये, म्हणजे मी त्याला मोठं करायचं. आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं उपोषण सोडून आलो, मी ज्याच्याबरोबर होतो त्यांना मंत्री करा आता. हे स्वप्न होतं त्याचं. ज्या महिलांना न्याय मिळाला नाही बड्या नेत्यांमुळं, महाराष्ट्रातल्या 6 कोटी मराठ्यांच्या वतीनं सांगतो, त्या ताईला खरंच जर न्याय मिळाला नसला कोणत्या नेत्यामुळं, तिने येऊन सांगावं, तिला न्यायच मिळेल. हो, तिने येऊन सांगावं, बड्या नेत्यामुळं जर तिच्यावर अन्याय झाला असला न्याय देण्याची जबाबदारी मराठ्यांची आमची, तिला कसं मिळत नाही. त्याच्या लय भयान माहिती आल्यात रात्रीपासून, थोडं थांबा ना. त्यांनी एक शेवटी शब्द वापरलेला आहे, तो मात्र पक्का लक्षात ठेवा मराठ्यांनी आणि मीडियाच्या बांधवांनी. त्यांनी एक असा शब्द वापरलाय, तुकाराम महाराजांसाठी माझं मरण आलं तरी चालन, एक बळी असा राहील की तुकाराम महाराजांसाठी मेलाय, न्याय देण्यासाठी मेलाय.
ह्यो न्याय देण्यासाठी मरणार नाही. यांनी इतके लफडे केलेत आणि यांनी इतके कुटाने केलेले जणू की यांनी कोणत्या तरी संस्थाने त्याच्या नावाखाली 300 करोड रुपये जमा केले आहेत लोकांकडून. तोचं पहिलं गाव वेगळं आहे, तिथून भिशी घेऊन पळून गेलेला आहे तो दुसऱ्या गावात. दुसऱ्या गावात जाऊन त्याने अनेक काही धंदे केलेले आहेत नंबर 2चे, आणि त्याच्या पायी तो असाच मारणार आहे. फक्त तुकाराम महाराजांचं नाव घेऊन त्याला मारायचं. कसं मारायचं याचं बी ज्ञान असलं पाहिजे. तर जरांगेवर आरोप करायचे आणि तुकाराम महाराजांबद्दल बोलले म्हणून मारायचं. मी तुकाराम महाराजांसाठी मेलो, तू तुकाराम महाराजांसाठी नाही मारायला लागला, तू त्या महाराज शब्दासाठी डाग आहे, तू मरणारच हेस, इतके कुटाने केलेले तू, असे लोक सांगते त्यांचे. ते मरणारच हे म्हणे, ते मनानेच मरणार आहे. असं मारण्याऐवजी त्याला तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती घेऊन मारायचं. मी काय बोललोय?